नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांच्या चमत्कारावर आधारित असलेली एक कथा पाहणार आहोत, मातीची वीट आणि सोन्याचा दागिना. हा प्रसंग अक्कलकोट जवळच्या एका छोट्या गावातला आहे. तिथे केशव नावाचा एक अत्यंत गरीब पण अहंकारी माणूस राहत होता. तो स्वामींचा भक्त होता, पण त्याची भक्ती फक्त भौतिक सुखासाठी होती. त्याला वाटायचे, स्वामींनी मला लगेच श्रीमंत करावे. एके दिवशी केशव महाराजांच्या दर्शनासाठी गेला. त्याच्या मनात सारखा विचार होता, स्वामी मला एक मोठा धनलाभ कधी देणार? केशवने स्वामींना साष्टांग नमस्कार केला. स्वामींनी त्याची मनोकामना ओळखली आणि त्याला शांतपणे विचारले, अरे बाळा, तुला काय हवे आहे सांग. केशव म्हणाला, महाराज, माझं गरिबीचं दुःख दूर करा, मला मोठा धनलाभ हवा आहे. स्वामींनी कसलाही विचार न करता जवळ पडलेली एक मातीची वीट उचलली आणि केशवच्या हातात ठेवली. स्वामी गंभीरपणे म्हणाले, ही वीट घे आणि तू जिथे उभा आहेस त्याच जागेवर परत जाऊन ठेव. केशव खूप निराश झाला. त्याला वाटले, मी सोन्याचा दागिना मागतोय आणि स्वामींनी मला मातीची वीट दिली, हा तर माझा अपमान आहे. त्याने ती वीट घरात एका कोपऱ्यात टाकली आणि तो पुन्हा स्वामींकडे गेला. यावेळी स्वामींनी केशवकडे पाहिले आणि एका दुसऱ्या प्रामाणिक भक्ताला, जो बाजूला उभा होता, त्याला बोलावले. स्वामींनी त्याला एक जुनाट काळपट दगड हातात दिला आणि म्हणाले, हे घे आणि तुझ्या घरी सुरक्षित ठेव, कोणालाही देऊ नकोस. तो प्रामाणिक भक्त आनंदाने घरी गेला आणि स्वामींचा आदेश शिरसावध्य मानून त्याने तो दगड घरी जपून ठेवला आणि तिथेच चमत्कार घडला. त्याच रात्री त्याच काळपट दगडाचे रूपांतर एका तेजस्वी सोन्याच्या दागिन्यात झाले. केशवने ही बातमी ऐकली आणि तो धावत स्वामींकडे आला. तो म्हणाला, महाराज, माझ्या नशिबात मातीची वीट आणि त्याला सोन्याचा दागिना. स्वामी हसले आणि म्हणाले, अरे मूर्खा, मी तुला जी मातीची वीट दिली होती ती सुद्धा त्याच क्षणी सोन्याची झाली होती, पण तू त्या मातीच्या विटेला तुच्छ मानले आणि माझ्या शब्दावर विश्वास ठेवला नाहीस. तू माझ्या आदेशापेक्षा फळाची चिंता अधिक केलीस. केशवला त्याची चूक कळाली. त्याला सोन्याची वीट मिळाली नाही, पण स्वामींची अंतिम शिकवण मिळाली. या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो, फळाची अपेक्षा न ठेवता फक्त गुरूंच्या आज्ञेवर आणि कर्मावर पूर्ण निष्ठा ठेवावी. जिथे श्रद्धा कमी होते तिथेच चमत्कार थांबतात. श्री स्वामी समर्थ.